सोलापूर सात रस्ता कंबर तलाव या ठिकाणी काका फळ व्यापारी यांच्याकडे कलंगडा टरबूज स्वस्त दरामध्ये विकत आहे. यामुळे ग्राहकांची प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्राहक कलंगडा आणि टरबूज खरेदी करताना आपल्याला दिसत आहे. कंबर तलाव या ठिकाणी काका फळ व्यापारी यांच्याकडून स्वस्त दरामध्ये फळ विकल्या जात आहे, तरी ग्राहकांचे मोठ्या प्रमाणात प्र- प्रतिसाद मिळत आहे. सोलापूर सात रस्ता कंबर तलाव या ठिकाणी काका फळ व्यापारी यांच्याकडे कलंगडा टरबूज स्वस्त दरामध्ये विकत आहे. या
चार घ्या ओ, कुंदन खरबूज घ्या, पन्नासला चार. ओ, पन्नासला चार. ओ, पन्नास रुपयाला चार खरबूज घ्या. ओ, पन्नासला चार, पन्नासला चार. ओ, कुंदन खरबूज पन्नासला चार घ्या. ओ, पन्नासला चार घ्या. ओ, कुंदन खरबूज ओ पन्नासला चार, पन्नासला चार. ओ, पन्नासला चार. ओ, पन्नासला चार, पन्नासला चार. ओ, कुंदन खरबूज पन्नासला चार.
पन्नास रुपयाला तीन घ्या, पन्नास रुपयाला चार घ्या, पन्नास रुपयाला तीन घ्या. हो, गोल खरबूज घ्या, पन्नासला तीन घ्या, पन्नासला चार घ्या. हो, पन्नासला तीन घ्या, पन्नासला चार घ्या, पन्नासला तीन घ्या. हो, पन्नासला चार घ्या, पन्नासला तीन घ्या. हो, पन्नासला तीन घ्या, पन्नासला चार. हो, या मॅडम गोड आहे.
हो घ्या, चार घ्या, चला.
हो, पन्नासला तीन घ्या, पन्नासला चार घ्या.
हो, चार घ्या.
खरबूज घ्या, कुंदन खरबूज घ्या, पन्नासला तीन घ्या.
ओ पन्नास रुपयाला चार घ्या, पन्नास रुपयाला चार घ्या.
पन्नासला तीन घ्या, पन्नासला चार घ्या.
पन्नासला चार, पन्नासला चार.
हो, पन्नास रुपयाला तीन घ्या, पन्नासला चार घ्या. हो, पन्नास रुपयाला. पन्नासला चार घ्या. हो, पन्नास रुपयाला तीन घ्या, पन्नास रुपयाला चार घ्या, पन्नास रुपयाला तीन घ्या. हो, गोल खरबूज घ्या, पन्नासला तीन, पन्नासला चार घ्या. हो, मिरचेवाला खरबूज घ्या, मिरचेवाला खरबूज घ्या. हो, पन्नास रुपयाला तीन घ्या, पन्नास रुपयाला चार घ्या, पन्नास रुपयाला तीन घ्या, पन्नास रुपयाला चार घ्या. हो, पन्नासला तीन आहे, पन्नासला चार आहे, पन्नासला तीन आहे, पन्नास रुपयाला चार आहे. हो, खरबूज आले गोड आहे, पन्नासला तीन घ्या.
पन्नासला चार आहे, पन्नासला चार आहे. ए लाल आणि गोल, लाल आणि गोल, लाल आणि गोल. पन्नास रुपयाला चार, पन्नासला चार, पन्नासला चार.
हो, पन्नास रुपयाला तीन आहे, पन्नास रुपयाला चार आहे, पन्नासला चार घ्या, पन्नास रुपयाला तीन.
घ्या, पन्नास रुपयाला तीन घ्या. हो, गोड खरबूज घ्या, मिरच्यावाला खरबूज घ्या. हो, पन्नासला तीन घ्या, पन्नासला. हो, खाऊन घ्या गोड, खाऊन घ्या गोड. हो, गोड खरबूज आले, खाऊन घ्या गोड. हो, कुंदन खरबूज नंबर एक खरबूज. हो, खाऊन घ्या गोड, खाऊन घ्या गोड.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
संस्कृती स्वच्छतेची.